बहिणीच्या मुलाच्या लग्नाला आलेल्या मावशीचे सव्वा लाखाचे चार तोळ्याचे सोन्याचे गंठण मोटारसायकलवरून आलेल्या तिघा चोरट्यांनी धूम स्टाईलनं लांबवलंय. ही घटना पाच मे रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास येथील बाह्यवळण रस्त्यावर घडली आहे. याबाबत कमलादेवी महेशकुमार ननवरे, राहणार व्याहाळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी कमलादेवी या बहिणीच्या मुलाच्या लग्नानिमित्त पतीसह कुर्डुवाडी येथे दुपारी एक वाजता लग्न घरी आल्या होत्या. सायंकाळी पाच वाजता लग्न कार्याकडे निघाले असता फिर्यादी ही भाऊजाई केतकी विधाते आणि प्रेरणा पांढरे या नवरदेवाच्या मागे कुर्डुवाडी बाह्यवळणावरील कार्यालयाकडे चालत होत्या. दरम्यान या बाह्यवळण रस्त्यावरील टोलनाका ते कार्यालयादरम्यान पाठीमागून मोटारसायकलवरून तिघे जण आले व त्यांनी फिर्यादीच्या गळ्यातील एक लाख वीस हजारांचे चार तोळ्याचे सोन्याचे गंठण हिसकावून पंढरपूर चौकाकडे पलायन केलं. त्यावेळी फिर्यादी महिलेनं आरडाओरड केली असता तिचे भाऊ तिथे आले. त्यांनी चोराचा पाठलाग केला, परंतु उपयोग झाला नाही. याविषयीचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला करतायत. गेल्या दोन महिन्यापासून कुर्डुवाडी शहरात दिवसाढवळ्या महिलांचे दागिने पळवण्याच्या घटना घडतायत. यामुळे तीव्र नाराजी व्यक्त होतीये.